नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात गावागावात पोहोचलेला आपलाच चॅनल म्हणजे ग्रामीण कट्टा. संपूर्ण पांगरी मढ यांच्या परंपरेनुसार ही काकडा परंपरा गेली 25 वर्षे चालू झाली असून ती कोजागिरी पौर्णिमा ते कार्तिकी पौर्णिमापर्यंत हा काकडा चालू असतो. काकडा भजन पहाटे केली जाणारी ही एक पारंपरिक प्रार्थना आहे, जी विशेषतः विठ्ठलाच्या भक्तांकडून केली जाते. संपूर्ण गावकरी मंडळी या काकड्याला बहुसंख्येने व भक्तिभावाने उपस्थित असतात. वीरभद्र नवतरुण मंडळ मुंबई या मंडळाकडून या मंदिरासाठी लाऊडस्पीकर्स कायमस्वरूपी देण्यात सौजन्य देण्यात आलेले आहे असून त्यांचे आभार व्यक्त केले जात आहे. या काकड्यासाठी दिलीप धोंडू दिघे, एकनाथ दिघे, भाऊ गणपत दिघे, तुकाराम बाबुराव दिघे, रामभाऊ गंगाराम दिघे, विष्णू बाबुराव दिघे, गजानन गंगाराम मोरे, नारायण नामदेव दिघे, जनार्दन बापू दिघे, लीलाबाई एकनाथ दिघे, प्रमिला तुकाराम दिघे, हिराबाई गजानन दिघे, सविता बजरंग दिघे, प्रतिभा दिघे, सार्थक दिघे, पुष्पाबाई रंगनाथ वराळे, लताबाई राम दिघे. ग्रामीण कट्टासाठी प्रतिनिधी दिलीप दिघे, निवेदक माधुरी मोरे यांच्यासह संपादक भरत मोरे, ग्रामीण कट्टा, मढ पांगरी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ग्रामीण कट्टा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
इकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू. जेव्हा आता इकडे ओवाळायला. लवकर ओवाळ ना पटकन काय.
किती पाच पोरे लागतील ते शोधगे, किती पाच पोरे लागतील ते शोधगे. आणि काय का कैसे नवल झाले आणि काय का. गावच्या पाण्याने पाटलाची नागिले, गावच्या पाण्याने पाटलाची नागिले, गावच्या पाण्याने. साध्या कागदाचे एक शून्य केले, साध्या कागदाचे एक शून्य केले.
श्री ज्ञानदेव. बाहेर नका जाऊ. चला लाईनीत लाईनीत चला, व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
एक तुकडा मागे, संता घरचा एक तुकडा मागे.
चला. श्री ज्ञानदेव. बाहेर नका जाऊ. चला लाईनीत लाईनीत चला, व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
जगद्गुरु
तुकाराम महाराज
हनुमान
शिवाजी महाराज
महाराज श्री मधुसूदना पद्मनाभ
महाराज की पद्मनाभ नारायण देवा कृपाळू देवा महानंदा मानवा सदा शिवा सदा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा गंगाधरा सहस्रपादा क्षीरसागरा कमलनयना कमलापते कामिनी मोहन मूर्ती हरे सगुणा निर्गुणा जगत जगत वसुदेव देवकी नंदना बाळरंगना बाळकृष्णा देवाधिदेवा कृपाळू
आकार.
विश्वात्मके देवी हे वाकुनी तोषावे जे वाची एकटी सांगू तया सत्कर्मी रती वाढू भूता परस्परे गोडो मैत्र दुरितांचे तिमिर जाऊ विश्व सुधर्म सूर्य पाहू जो ते वांछील तो ते लाहू प्राणी विश्वमित्राचे मांदळी आनंद मंडळी भेटो चला कल्पतरुचे आलो चेतना चिंता मुनीचे आलो बोलले ते आलो वृक्षा चंदने लांछन मार्तंड देता बहीण हे सदाई सजन सोयरे किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिथी भजे माझे अखंडी आणि ग्रंथ भजे विशेष लोकी दृष्टा दृष्टी ओवाळी येत मने श्री विश्वेश्वरा आवोईल दान बसावो येणेवरी ज्ञानदेवो सुखिया येणेवरी ज्ञानदेवो सुखिया येणेवरी ज्ञानदेवो सुखिया. शांती शांती शांती.